Virar Alibag multi modal corridor प्रकल्पासाठी विंधणे येथील शासकीय जमीन हडप करून परस्पर विकणारे कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ अखेर अटक झाली आहे. सात महिन्यांपूर्वी गुन्हा दाखल झाल्यानंतर अमर फरार झाला होता. राजकीय आशीर्वादाने पोलिसांच्या हातावर तुरी देऊन लपून बसणाऱ्या अमर मिसाळला न्हावाशेवा पोलिसांनी कर्जत येथून बेड्या ठोकल्या. फसवणुकीचा प्रकार उघड झाल्यानंतर तहसीलदार डॉक्टर उद्धव कदम यांनी मंडळ अधिकारी मनीष जोशी यांच्यामार्फत न्हावाशेवा बंदर पोलीस ठाण्यात सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी दहा आरोपींवर गुन्हा दाखल केला. सात महिन्यांत या प्रकरणी दहापैकी आरोपी वेनी ब्रायन डिसोझा, बनावट गेलाराम भुरोमल, संकेत पाटील, संतोष मराठे, बोगस गेलाराम भोरामल, दत्ता कमकुदर, संतोष पांडे, नबिजात अन्सारी यांना अटक करण्यात कोठडीत असताना या कटाचे मुख्य सूत्रधार आणि कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे निकटवर्ती कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ आहेत. राजेश नाविक, अजित भंडारी हे तिघे मात्र पोलिसांना सापडत नव्हते. हे तिघेही आरोपी गेले सात महिने मोकाट असल्याने पोलिसांच्या तपासावर संशय व्यक्त केला जात होता. फसवणुकीचा नेमका प्रकार काय? विंधणे येथील सरकारी जमिनीचे मालक असल्याचे भासवून जमिनीच्या नोंदी सातबारावर करून घेतल्या होत्या. त्यातच शासनाच्या मालकीची जमीन संगनमताने शासनाच्या अलिबाग विरार कॉरिडॉर प्रकल्पासाठी विकून शासनाचे एक कोटी सदतीस एक कोटी छत्तीस लाख त्रेसष्ट हजार सातशे रुपयांना चुना लावला होता. Bureau report, Karjat live.